तर नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला मी दाखवणार टाकी कशी फिटिंग करायची पूर्णपणे. आता मी दोन चॅनल दोन दोन चार चॅनल घेतलं, दोन टाक्या फिटिंग करणार आहे आणि त्याच्यावर वॉटरप्रूफ प्लाय टाकणार आहे. सामान तर मी आणून ठेवले, तर चला मी तुम्हाला दाखवतो. मी इथे तुम्हाला दाखवतो चॅनल वगैरे टाकलेले आहेत आणि त्याच्यावर प्लाय टाकले आहेत. हे बघा कसं काय केलं आहे. हे बघा, अठ्ठेचाळीस बाय छत्तीस, हाईट सतरा, ह्या हिशोबाने टाकी आहे. ही साईज आहे टाकीची. आणि पहिला तर मित्रांनो, पहिल्यांदा मी हे चॅनल टाकून घेतलं. हे दोन्ही चॅनल आहेत ना, तर त्या सतरा हा एकोणीस एकोणीस इंचावर हे दोन्ही चॅनल टाकून घेतलेत. आणि वरी पण प्लाय आहे छप्पन इंचाची, अशी लांबीला छप्पन आणि अशी चाळीस. हे बघा पूर्ण वॉटरप्रूफ प्लाय आहे. हे जे आहे ना प्लाय पूर्ण वॉटरप्रूफ आहे. आणि परत नंतर तुम्हाला साईज कशी घ्यायची, हे दोन चॅनल टाकलं मी अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे दोन चॅनल टाकलं की त्याच्यानंतर तुम्हाला माप जी आतमध्ये ही जागा भेटते तुम्हाला. आता समजा ही आतमधला पॅसेज आहे पूर्ण, तर ह्याच्या आतमधल्या साईज घ्यायची तुम्हाला. आणि हे नंतर तुम्हाला हे कॉलम पण लक्षात द्यायचं काम आहे, कारण की आता हे कॉलम हे कॉलम आहे ना दोन इंच बाहेर आहे इकडे. हे जे दिसते ना वरी ह्या साईडला दोन इंच बाहेर आहे आणि इकडे तीन इंच आतमध्ये आहे. हे दिसतं का, तीन इंच आतमध्ये आहे. तर अशा प्रकारे हे तीन इंच आतमध्ये आहे आणि हे दोन इंच बाहेर आहे. तर अशा प्रकारे त्याचं मेजरमेंट घ्यायचं, जेणेकरून त्याच्या आतमध्ये पण टाकी बसली पाहिजे. नाही तर सरळ वरचा भीम, जो वरचा वरचा भीम तो इकडचा भीम, तर डायरेक्ट त्या हिशोबाने माप घेऊन टाकी मागवायची. आणि तुमची हाईट, आता ही झाली हाईट, अशा प्रकारे खालून हाईट मापायची आणि नंतर तुम्हाला याच्यावर टाकी ठेवायची. आता हे नळ बसवणार आहे मी इथं, ह्याला वरी साय असा इथे होल मारणार आहे प्लाउडला ड्रिल मशीननं गोल राऊंड, आणि इथून टाकी भरायला पाईप सोडला वरी डायरेक्ट. हे टाकी भरायला कनेक्शन आहे. इथं बेसिंगचं याचा पॉईंट होता फ्लॅश टँक, हे दिसतंय, हे फ्लॅश टँकचं पॉईंट आहे. पण हे फ्लॅश टँकच्या पॉईंटच्या जागी मी इथे डायरेक्ट वरी पाय टाकीत पाणी चढवणार आहे यांनी. आणि दुसरा प्रश्न ओव्हरफ्लो, ओव्हरफ्लोला ह्यांचं कनेक्शन आहे इथे, तर ह्यांच्या कनेक्शनमधनं घेऊन मी खाली घेणार आहे. आणि ह्यांच्या हे जे दोन कॉक लावलेत तर हे सर्व मग त्याला वाढवून घ्यावं घ्यावं लागेल. त्यापेक्षा मग सेपरेट सेपरेट केलेलं सगळ्यात बेस्ट राहील. म्हणजे पाणी इथून येणार ह्या नळाला, हे जो नळ खाली घेतला आहे ह्याला वरी उचलणार अशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे जेवढा पाहिजे तेवढा वरी उचलणार ओके, आणि तिथून सेपरेट कनेक्शन घेणार, जेणेकरून तुमची टाकी खाली होणार नाही आणि तुम्हाला पाणीही इथल्या इथे तुम्हाला बाथरूममध्ये जेवढं पाणी पाहिजे तेवढं वापरण्यासाठी त्याचा ते एक्स्ट्रा टाकी बसवलेली आहे. याचं कारण हे आहे की जेणेकरून आता पाणी तर आहे, पाणी तर दोन टाके बसवणार आहे. आता तुम्हाला इकडे पण दाखवतो, हे बघा, हे झरी मारून घेतलेलं आहे खालून फ्लोरिंगमधनं. हे बघा, हे डायरेक्ट किचनला गेलेलं आहे, हे डायरेक्ट किचनला गेलेलं आहे. इथून डायरेक्ट बाहेरून घेतला, कारण की हे दरवाजाच्या पाठीमागं असल्या बाय एवढं काही टेन्शन नाही. हे बघा, दरवाजाच्या बरोबरच आहे, जेणेकरून दिसत नाही, बघू शकता तुम्ही पूर्णपणे. हे बघा, हे दरवाजा तुम्हाला पाईप पाठीमागून दिसून येतो नाही, आणि याची पण टाकी त्याच्याबरोबरच आहे. हे बघा, पाणी तर आहे. हे बघा, बंद केलं आता, सॉरी. सेम तेच प्रकारचं इथे साईज केलेलं आहे, तेच प्रकारचं चॅनल टाकल्यात आणि दोन बाय दोनचं चॅनल टाकून त्याच्यावर बारा एम एमची वॉटरप्रूफ प्लाय टाकलेली आहे. हे बघू शकता, पूर्णपणे वॉटरप्रूफ प्लाय आहे. आणि आता हे कनेक्शन जे आहे त्याचं आपल्याला काय करायचं नाही. आता हे कनेक्शन तुम्हाला बेसिंगमध्ये गेलेलं आहे आणि इथून तुम्हाला टी मारून, तो टी मारलेला आहे का तिथून इथून खाली येणार. हे बघा, अशा प्रकारे इथं तुम्हाला टाकीचं पाणी यूज करायला भेटणार. आणि इथेच तुमचं कॉक आणि युनियन ते इथे बसवणार आहे. इथं हा पाईप आला आहे, इथून इकडे टाकीला फिटिंग होणार, इथे कॉक आणि युनियन बसणार आहे, जेणेकरून टाकी तुमची खो खोलून खाली पण येईल. बघितलं, सेम त्याच प्रकारे साईज आहे, अशी एकवीस एकवीस इंच हाईट आहे आणि छत्तीस इंच लांब आणि चाळीस इंच रुंदी, अशा प्रकारे ह्याचं साईज आहे. तर ह्या प्रकारे ह्याच प्रकारे मी टाकी घेऊन आलो, त्याच्यापेक्षा थोडी कमी आणली, जेणेकरून आतमध्ये टाकायला आणि परत काढण्यासाठी प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे. तर ह्याचं पण कनेक्शन असंच घेणार आहे. तर इथे हे हे बेसिंग बसवण्यासाठी इथे पॉईंट लावलेला आहे हा वाला, आणि इथे खाली पण बेसिंगचं पाणी जाण्यासाठी तरी हा घेणार आहे मी वरी डायरेक्ट. आणि हे गिझर्स आहेत, याच्यातनं पण एका एकामधनं घेऊ शकतो, पण तिथून आपल्याला काही गरज नाही आहे. मेन गोष्ट बेसिंगचं पाणी डायरेक्ट राहणार, तर इथूनच डायरेक्ट वरी घेणार. हे बघा, हे स्ट्रेट आहे ना, हा असा पाईप वरी घेऊन डायरेक्ट टाकीच्या वरी सोडणार, वरच्या साईडला होल मारून. तुम्हाला मी दाखवतो टाकीला कसं काय होल मारलेलं आहे ते पण. आणि व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर अशा प्रकारे पूर्णपणे टाकी ठेवण्यासाठी प्लाय टाकलेला आहे.
तर त्याच्यासाठी पण साहित्य बघा किती लागते. Drill machine, cutting machine, ply cutting करायला, ग्राइंडर झरी मारायला, अशा प्रकारे झरी मारून. आणि आता तुम्हाला एक बे बेसिंगमधलं दाखवतो आहे बघा. बेसिंगमध्ये अशा प्रकारे घेतलं आहे, कारण की ते हे कॉलम आहे, कॉलममधनं थोडासा प्रॉब्लेम होईल म्हणून डायरेक्ट नळ बसून घेतलं आहे. आणि सर्वात बेस्ट, याच्यापेक्षा बेस्ट हा नळ आहे, कारण की तुम्हाला जर टाकी बसवली आतमध्ये तर अशा प्रकारे नळ लावा, तुम्हाला कधीच प्रॉब्लेम नाही येणार. आणि जर तुम्ही अशा प्रकारे नळ लावणार तर तुमच्या नळाला पाणी नाही येणार, कारण ह्याचं ह्याला प्रेशर जास्त राहतो, कारण का हा डायरेक्ट तुम्हाला टेरेसवरनं पाणी डायरेक्ट खाली येतं चौथ्या पाचव्या माळ्यामधनं, आणि हे डायरेक्ट तुमचं जे टाकी आहे तिथून पाणी येतं. आणि हा नळाला प्रेशर जास्त राहतो प्लास्टिकच्या, जे तुम्ही चाळीस पन्नास साठवाला जो नळ लावतो प्लास्टिकवाला त्याला प्रेशर तुम्हाला चांगलं येणार. आणि तुम्ही जर भारीमधला नळ लावणार घरात टाकी बसून तर नाही होणार, कारण की त्याच्यासाठी तीन ते चार माळा लागतो. ओके, तर बघा आता होल मारण्यासाठी छोटा सिलेंडर आणला आहे, मोठी सिगडी आणली. आणि हे बघा अशा प्रकारे हे टाकी आहे, टाकीला होल कसं मारलं तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे पाणी डायरेक्ट तुम्हाला वर येणार, डायरेक्ट पाणी जे आहे ना टाकीमध्ये पडणार, इथून पडणार, आणि इथे तुमचं युनियन राहणार वरी, इथून टाकी खोलायला येणार. असं इथे एक सट बसवणार आहे आणि परत इथून पाणी तुमचं ओव्हरफ्लो होणार. ओके, ओव्हरफ्लो म्हणजे टाकी भरल्याच्या नंतर पाणी इथून येणार. आणि दुसरा तिसरा हे तुमचा डायरेक्ट पाणी खाली तुमच्या जिथे नळाला, आता तुम्ही बाथरूममध्ये नळ घेतला, किचनमध्ये नळ घेतला आहे, त्यासाठी हा थर्ड पॉईंट. तर अशा प्रकारे. आणि टाकी तुम्हाला दाखवतो किती किती लिटर आहे, पाचशे पंचवीस लिटर आहे, बघू शकता. हे बघा पाचशे पंचवीस आहे ना, पाच वर्ष वॉरंटी टाकीची. ओके, तर अशा प्रकारे हे सामान वगैरे साहित्य वगैरे लागतं एवढं काम करण्यासाठी. तर याला होल मारलं आहे, होल कशा प्रकारे मारलं ते पण दाखवतो. तर त्याच्यासाठी गॅस पहिला चालू करावा लागेल. हा गॅस आहे, गॅस आणि तीन इंच बॅरल निप्पल घेतला आहे, तुम्हाला दाखवतो एक होल मारून. हे बघा तीन इंच बॅरल निप्पल घेतला आहे. बघत राहा पुढे व्हिडिओ कसा होल मारतो मी.
हम्म.
हे बघा, झालं पडलं, दाखवा होल. हे बघा, अशा प्रकारे होल पाडून याचं परत फिनिशिंग करायचं, याला घासून घ्यायचं. हे बघा, त्याच्यात मटेरियल पाणी खाली घेण्यासाठी सहजपणे होल पडतो. तर कशा प्रकारे होल पाडायचं बघितलं. तर अशा प्रकारेच तुम्हाला पण टाकीला होल पाडायचं. ज्या ज्या साईजचे तुम्हाला होल पाहिजे त्या साईजचे तुम्हाला बॅरन निप्पल घ्यायचं अशा प्रकारे. आता मी एक चार इंचाचा घेतलेला, पण दोन इंच तीन इंच हा पण चालेल. झाला शेवटचा होल. हे बघा, अशा प्रकारे अशा प्रकारे फिनिशिंग जे आहे तुमचं हे जे प्लास्टिक आहे टाकीचं ते काढून घ्यायचे, जेणेकरून टाकी लिकेज नाही होणार. अशा प्रकारे तिन्हीला पण कट कटरच्या सहाय्याने घासून घ्यायचे. टँक निप्पलसोबत तुम्हाला इथे हे लावायचं सर. हे बघा, सहजपणे जरी टाकी लिकेज झाली तरी याच्या बाजू साईडनं तुम्हाला एम सी लावायचं आहे. एम सी लावला तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. आणि जरी तुम्हाला वाटलं की टाकी लिकेज होणार आहे तर कंपल्सरी तुम्ही एम सी लावा. मित्रांनो, पूर्णपणे टाकी फिटिंग झाली. तर आता टाकीमध्ये पाणी भरतंय ते बघायला लागलोय आणि तुम्हाला पण दाखवतोय कशा प्रकारे पाणी भरतंय, पाण्याला किती प्रेशर आहे आणि कसं कनेक्शन केलं हे पूर्णपणे एक टाकी फिटिंगची तुम्हाला दाखवतोय. टोटल दोन टाक्या आहेत, तर मी तुम्हाला एक टाकी सध्या केलेली दाखवतोय आणि एक टाकीची फिटिंग बाकी आहे. तर हे बघा, दोन हे पाणी खाली चाललंय, इथे युनियन लावलेलं आहे आणि इथे डायरेक्ट नळ लावलेला आहे. हे बघा रोहित, नळ चालू कर. हे बघा आलं. आणि हे टाकी बघू शकता, आता अशी का अर्धी राहिलेली आहे आणि ही ओव्हरफ्लोच आहे. इथे पण युनियन लावलेलं आहे, जेणेकरून युनियन काढून याला एका साईडला करू शकता आणि टाकी बाहेर काढू शकता. आणि इथे पण युनियन लावलेलं आहे आणि इथूनच पाणी आता खाली चाललेलं आहे. हे कनेक्शन बघू शकता. हे बघा, हे कॉक आहे, जर याला बंद केलं तर पाणी बंद होऊन जाणार. हे बघा, हे बंद केलं तर आता परत चालू होतं. अशा प्रकारे पूर्णपणे फिटिंग झालेले आहे. आणि आता फक्त ड्रिल मशीन लावले आणि इथे क्लिप मारायची आपल्याला, इथे क्लिप मारायची, हे ओव्हरफ्लो पाईपाला क्लिप मारायची आणि ते तिथे नळापाशी क्लिप मारायचे. तर अशा प्रकारे आपलं फिटिंग, टाकी फिटिंगचं काम असतं. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला माझं काम आवडलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करायला तर तुम्ही विसरूच नका. आणि ती घंटी आहे ना, त्या घंटीला काय तर फेकून मारा. अहो काय म्हणजे फेकून मारा मोबाईल फुटेल, फक्त टच करा. कसं वाटलं आपलं काम मित्रांनो, कसं वाटलं आपली टाकी फिटिंग? कारण की सगळं कनेक्शन वेगवेगळं केलेलं आहे, कारण याचा प्रॉब्लेम ह्यासाठी आता तुम्हाला दाखवतो. बघा टाकी भरलेली आहे, प्रॉब्लेम पण सगळं सांगतो तुम्हाला. हे बघा, ही टाकी भरली, हे बघा पाणी खाली आलं. ओके, पूर्णपणे टाकी भरणार तुमची, पूर्ण कट्टोकट. त्या हिशोबाने मी याला फिटिंग केलेलं आहे. बघू शकता तुमच्या डोळ्यासमोर. हे बघा पूर्ण टाकी भरलेली आहे, याचा आवाज येतो. आणि टाकी भरून पाणी एवढं प्रेशरनं पाणी खाली चाललेलं आहे, जसं की नळाला पाणी आलं. ओके, तर हे सर्व फिटिंग कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि सर्व कनेक्शन वेगवेगळं करण्याचं कारण हेच आहे की जेणेकरून तुमचं पाणी रिटर्न जाणार नाही. आता बघा काही लोकांचं, भरपूर लोकांचा प्रॉब्लेम असतात की हे बघा अशा प्रकारे आता पाणी चाललंय, ते एकाच ह्याच्यामधनं कनेक्शन केलेलं असते. आता इथूनच जाणार ह्या पाईपातनं, मग डायरेक्ट आपण वरी होल पाईप.
हे दिसतंय का, इथून पाईप गेला आपला वरी, तर डायरेक्ट टाकीच्या वरी कनेक्ट केलं मी, टाकीला वरच्या साईडला होल मारलेला आहे, जेणेकरून की पाणी त्यातनं आपलं रिटर्न जाणार नाही, ते तर लांबच राहिलं. आणि मेन गोष्ट, हे कनेक्शन दिसतंय डायरेक्ट नळाला खाली जॉईन केलेलं. यांनी काय होणार की तुमचं जे पाणी आहे, आता काही लोकं काय करतात, ते एकाच पाईपातनं एकाच पाईपाच्या कनेक्शनमधनं सर्वीकडे कनेक्शन फिरवतात. तर मग काय होतं, टाकी त्यांची ॲटोमॅटिक खाली होती, बरोबर ना? त्यांची टाकी ॲटोमॅटिक खाली होती. खाली होण्याचं कारण काय, त्याला हे लावतात return valve, non return valve लावतात. नॉन रिटर्न वाल काय होतो, तो गंजून जातो. पाणी असलं पाहिजे, त्याच्या आतमध्ये लॉक सिस्टम असतं, ते गंजून जातं. मग त्याच्यासाठी ते काय योग्य नाही काम. आणि ते एकाच कने त्याच्या तेच नॉन रिटर्न वाल सगळीकडे काम करतं, म्हणजे त्याला बंद पण हो करू शकतो. जेव्हा पाणी आलं तेव्हा तो चालू होतो, जेव्हा पाणी गेलं तेव्हा तो बंद होतो. त्या त्या हिशोबाने ते नॉन रिटर्न वाल लावतात. आणि ते नॉन रिटर्न वाल कधीही एक वर्ष म्हणा, सहा महिने म्हणा, पाच महिने म्हणा, त्या वर्षभराच्या आतमध्ये तो खराब होतो. तर आपले हे काय खराब होण्यासारखं नाही आहे, कारण की सिस्टम आपली सर्व वेगवेगळे केलेले आहे, तुम्ही तर बघितलेलेच आहे. तरी पण मी अजून एक बार दाखवतो काय वेगवेगळे केले, तुमच्या लक्षात असू द्या. हे बघा, हा कनेक्शन आहे, हा डायरेक्ट इथे जॉईंट केलेला आहे टी मारून आणि एक बेसिंगमध्ये नेलेला आहे. आणि दुसरा प्रश्न, आता हा पाईप जो आहे वरून आलेला तो डायरेक्ट पाय पाईप आहे, म्हणजे त्याला फक्त पाणी जाणार आणि ह्याने फक्त पाणी खाली येणार. एवढे माझे एवढाच फक्त फरक आहे. आणि परत दुसरा प्रश्न, हे ओव्हरफ्लो, ओव्हरफ्लो तो पाईप द्यावाच लागेल, नाही तर टाकी भरून पाणी पूर्ण प्लायवर म्हणा, जिथे तुम्ही काय लावलं असेल त्या हिशोबाने पूर्ण ते खराब होणार, बरोबर ना? मग त्या हिशोबानेच कनेक्शन केलेलं आहे माझ्या हिशोबाने. आणि आता बघा, ह्याच्यामध्ये काय वेगळा पाईप हा टाकला आहे टाकी भरण्यासाठी आणि पाणी खाली येण्यासाठी. ह्याच्यासाठी तुम्हाला टाकी खाली होण्याचं काही संभव नाही ना. तुमचा नळ बंद राहिला तर पाणी बंद. तुम्ही इथे कॉक पण बसू शकता, तुमच्या हिशोबाने कॉक पण बसू शकता आणि नळ नळ पण लावू शकता. ते आता नळ लावलेला, फक्त मी कॉक नाही लावलेला. जर तुम्हाला काय करायचं आहे, समजा उदाहरणार्थ कॉक बंद करायचा पूर्णपणे, इथं कॉक लावावा लागणार, तर मी कॉक नाही लावला कारण की एकच नळ आहे, इथे एक आहे आणि बेसिंगमध्ये एक आहे, मग त्यासाठी मी कॉक नाही लावला, मी माझ्या हिशोबाने काम केलं. ओके, तर तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या घंटीला तेवढं दाबा, विसरून जासाल, ऑलवर क्लिक करा घंटीला दाबून, म्हणजे माझे पूर्ण व्हिडिओ तुमच्यापासून पोचतील. ओके, तर चला मित्रांनो, बाय बाय.